स्वागत. तर मी तुम्हाला घेऊन जातोय जी आपली संस्कृती एक जुनी जुन्या काळातील बाजारपेठ ती काळाच्या पडद्याआड गेलेली आहे. तर आता आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत हुबेहूब कशा पद्धतीने या मूर्तींमध्ये जिवंतपणा आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्वीच्या काळात अशा पद्धतीने बाजारपेठ असायची, अशा पद्धतीने बाजारपेठेमध्ये खरेदी विक्री केली जायची. सुंदर अशी बाजारपेठ आता आपण पाहत आहोत. हुबेहूब अशी कलाकृती इथं आपल्याला उभे राहिलेला पाहायला मिळत आहे. तर तुम्ही पाहत आहात, असं वाटते की जणू एक जिवंत कला आपल्यासमोर आहे असं आपल्याला वाटतंय की आता सध्या आपण नेमकी बाजारातच उभं आहोत असं आपल्याला पाहायला चित्र मिळत आहे. त्या काळात कशा पद्धतीने साधेपणामध्ये ही बाजारपेठ असायची, परंतु भरलेली वाटायची. ज्याही कलाकाराने ही हुबेहूब कलाकृती बनवली आहे ह्या कलाकारांना नक्कीच हजार तोफांची सलामी द्यायला पाहिजे. बघा ना, मूर्तीमध्ये लमानी समाज जो असतो त्यांचा जो ड्रेस असतो, पोशाख असतो, तो कशा पद्धतीने हुबेहूब एक लहान बाळ मांडीवरती असं साकारलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जणू काय ही आंबे आत्ता लगेच घ्यावी आणि लगेच खावी अशा पद्धतीने आपल्याला पाहायला दिसत आहे. किती सुंदर असे ह्या पाच मिनटं बत्तीस सेकंदामध्ये तुम्हाला जो व्हिडिओ पाहायला मिळत आहे, ह्या ह्या व्हिडिओमध्ये कशी बाजारपेठ होती, त्यावेळची बाजारपेठ कशी चालायची, कशी खरेदी विक्री केली जायची, हुबेहूब जसे की आपल्यासमोर जिवंत बाजारपेठच सध्या भरलेली काय असं हे आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु या पाच मिनटं बत्तीस सेकंदात तुम्हाला इथून मागील जुन्या काळातील काही हे जे दृश्य तुम्हाला पाहायला मिळतात हे आपल्याला आत्ता जिवंत आहे असं वाटतंय, पाहायला मिळत आहे. या पाच मिनटं बत्तीस सेकंदात आपल्याला जुन्या काळातील काही गोष्टी कशा होत्या त्याचा पुन्हा एकदा पुनरावृत्ती या माध्यमातून आता तुम्हाला पाहायला मिळत आहे.
सुंदर असं रेखाटन, सुंदर अशा कलाकृती मूर्ती मूर्ती या कलाकारांनी बनवल्या आहे. त्यांच्यामध्ये पूर्णपणे जिवंतपणा असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सुंदर असे रेखाटन, सुंदर असे चित्र, सुंदर अशा मूर्त्या हुबेहूब आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा या महान कलाकाराला शंभर तोफांची तोफांची सलामी. बघा किती साधेपणा, कशी बाजारपेठ, सदा हसमुख, जशा तशी जिथली तिथं मूर्ती. बघा भांडी पण असं वाटतं की जणू जिवंत अशी भांडी खरोखर घ्यावं आणि त्या वापर करावा अशा पद्धतीने ही भांडीसुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्याला जुन्या काळात काय कशा बाजारपेठ होत्या, कसे लोक जीवन जगत होते याचं उत्तम असे हे बनवलेल्या मूर्ती आणि बनवलेली बाजारपेठ अप्रतिम आहे. नक्कीच हे आपल्याला जुन्या काळातल्या आठवणी ताज्या केल्यासारख्या आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा व्हिडिओ वेळात वेळ काढून नक्कीच पाहावा ही विनंती आहे. एक पाच मिनटं आणि बत्तीस सेकंदात तुम्हाला जुन्या काळातील या बाजारपेठेचे पूर्णपणे पूर्णपणे दर्शन घडणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर असाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.